शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यात 2012 नंतर शिक्षकांच्या केलेल्या नियुक्त्यांची तपासणी करा, माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांची मागणी. सन 2012 नंतर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये सुमारे 15 ते 16 हजार शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. या सर्व नियुक्त्यांची तपासणी केल्यानंतर कोट्यावधी रुपयांचा घोटाळा उजेडात येईल. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची एसआयटीमार्फत चौकशी होणे गरजेचे आहे, असे मत नागपूर विभागाचे माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी व्यक्त केलेलं आहे. शालेय शिक्षण विभागातील शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी विशेष तपास पथक एसआयटी नेमावे या मागणीसाठी माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी विधान परिषदेच्या सभापती राम शिंदे यांच्याकडे अपील दाखल केले आहे. राज्य शासनाकडून या प्रकरणात दिरंगाई होत असल्याचा आरोप करीत सभापतींनी राज्य सरकारला निर्देश द्यावेत, अशी विनंतीही त्यांनी केली आहे. दरम्यान, गेल्या 13 वर्षात राज्यात शालार्थ आयडीचा मोठा घोटाळा झाला असून एसआयटीमार्फत सखोल चौकशी झाल्यास सुमारे 1500 कोटींचा घोटाळा उजेडात येईल, अशी शक्यताही माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी वर्तवली आहे. नागपूरमधील शालार्थ आयडी घोटाळ्याचे प्रकरण गेल्या 2 महिन्यापासून गाजत आहे. या घोटाळ्यात शिक्षण विभागातील बड्या अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली असून नागपूर सायबर पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटी स्थापनही केली आहे. नागपूरमधील प्रकरण एका जिल्ह्यापुरती मर्यादित आहे. राज्यात शालार्थ आयडीचा मोठा घोटाळा आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून एसआयटी स्थापन करून चौकशी करण्याची मागणी शिक्षक परिषदेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान, राजकीय हस्तक्षेपामुळे एसआयटी नेमली जात नसल्याचा आरोप माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी माजी शिक्षक आमदार नागो गाणार आणि शिक्षक परिषद यांच्या मागणीचा विचार करणार का, याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.